मातोश्री सखी महिला मंडळ यवतमाळच्या वतीने मराठमोळ्या मकर संक्रांती निमित्ताने नेर येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलामध्ये क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर व टीव्ही स्टार बालगायिका सह्याद्री मळेगावकर यांनी राजमाता जिजाऊ व सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण, दीपप्रज्वलन करून केलं. कार्यक्रमाची सुरुवात उखाणे घेऊन तळ्यात मळ्यात दोरखंडावरून उड्या मारून करण्यात आलं. नंतर फुगे घ्या फुगे या गाण्यावरती फुगे फोडणे, त्यानंतर नृत्य, प्रश्नमंजुषा, कॅटवॉक असे विविध खेळ खेळल्या गेले. कॅटवॉकमध्ये जवळगाव येथील वयोवृद्ध महिला महानंदा सावळे यांची निवड करण्यात आली. त्यांना अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर यांनी 6000 रुपये व पैठणी देऊन सन्मानित केलं. विजयी स्पर्धकांमधून प्रथम क्रमांक साक्षी इंझाळकर यांनी सॅमसंग कंपनीचा 43 इंची टीव्ही पटकाविला. द्वितीय बक्षीस स्नेहल पाटमासे यांनी 32 इंची टीव्ही, वैशाली गावंडे यांनी फ्रीज, कोमल शेंडे यांनी वॉशिंग मशीन, निकिता बहादुरे यांनी मोबाईल, अश्विनी इंगळे यांनी गॅस शेगडी, सोनाली चव्हाण यांनी मिक्सर, प्रज्ञा मोखाडे यांनी डिनर सेट अशी बक्षिसे यावेळी वितरित करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मातोश्री सखा महिला मंडळाच्या शीतल राठोड, दामिनी राठोड, कालिंदा पवार, वैशाली मासाळ, वनिता मिसळे, अर्चना इसाळकर, रश्मी पेटकर, पल्लवी देशमुख, निर्मला संघेवार, संध्या चिरडे, सुनीता दवळे, सारिका दातील व अन्य महिलांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.